संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर शहर मध्य या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे कमळ पहिल्यांदाच फुलले आहे. या ठिकाणी प्रथमच उमेदवारी मिळालेले देवेंद्र कोठे हे आमदार झाले आहेत. त्यांनी एमआयएमचे फारुख शाब्दी, काँग्रेसचे चेतन नरोटे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आडम मास्टर यांचा पराभव केला. प्रणिती शिंदे यांनी सोडलेला मतदारसंघ आता भाजपने काबीज केला आहे. चौथ्या राऊंडपासून मताधिक्य घेतलेले देवेंद्र कोठे यांचं लीड वाढत गेली. त्यांनी मागे वळून पाहिलेच नाही. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावलेल्या देवेंद्र कोठे यांना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उमेदवारी दिली. फडणवीसांचा विश्वास सार्थ ठरवत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावत दणदणीत विजय मिळवला. भारतीय जनता पार्टीने अतिशय शांततेत हे मतदारसंघ हाताळला. बंडखोरांना मागे घेण्यास शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे यांची यशस्वी भूमिका दिसून आली. तसेच काँग्रेसवर नाराज असलेल्या मोची समाजाला आपल्याकडे वळवण्यात ज्येष्ठ नेते शहाजी पवार आणि अविनाश महागावकर यांचा रोल महत्वाचा राहिला. या निवडणुकीत भाजपने कुठेही हिंदुत्व पुढे आणले नाही. सर्व समाजाची मते मिळवायची हे ध्येय समोर ठेवून देवेंद्र कोठे यांनी आपली प्रचार यंत्रणा राबवली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.